फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
मुलीच्या वाढदिवसानिमित्त जीवनाला कलाटणी देणारे कार्य, शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे यांच्या प्रबोधनात्मक व्याख्यानास प्रतिसाद. आळते गावचे सुपुत्र व विटे शहरातील प्रयोगशील जाहिरात व्यावसायिक विजय ठोंबरे यांची कन्या आरवी ठोंबरे हिच्या चौथ्या वाढदिवसानिमित्त विश्वशाहीर डॉक्टर विजय तनपुरे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. परदेशात 7 दिवस शिवचरित्र व अध्यात्म यांचा मिलाप करून महाराजांचे शिवायन सादर करणारे महाराष्ट्रातील कीर्तनकार डॉक्टर विजय तनपुरे यांच्या जीवनाविषयी तत्वज्ञानी मार्गदर्शक असणाऱ्या कार्यक्रमाला विटा येथील गोल्डन करी हॉटेल येथील हॉलमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येने युवक व सर्व क्षेत्रातील मान्यवर महिला आणि पुरुष श्रोते असणाऱ्या या व्याख्यानाने 2 तास मंत्रमुग्ध केले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटचे शिवशाहीर म्हणून परिचित असणारे डॉक्टर तनपुरे यांनी जीवनाचा यशप्राप्तीचे मंत्र सांगितले. पोलिओमुळे लहानपणापासून अपंगत्व असूनही जिद्दीने आपले जीवन घडवून अपंगांसाठी आधार बनून महत्त्वकार्य करणारे, मिळणाऱ्या मानधनातून सिन्नर येथे अंध, अपंग, वृद्ध, कलावंत व अनाथांसाठी शिवाश्रमची उभारणी करणारे व दिव्यांगांना स्वावलंबी जीवन जगण्यासाठी प्रेरित करून समाजातील मुख्य प्रवाहात आणणारे डॉक्टर विजय तनपुरे यांनी स्वानुभवाचे दाखले देत माणुसकीचे नाते जपण्याचा मार्ग दाखवला. विचार, आचार, संस्कार, त्यागी भावना, दुसऱ्याला देण्याची दानशूरता, जिद्द, मेहनत, तपश्चर्या या माध्यमातून निर्भळ यश प्राप्त करता येते असा कानमंत्र दिला.
दिव्यांगांना कुबड्या, 3 चाकी सायकल व उपयुक्त गरजेच्या वस्तूंचे स्वखर्चातून वाटप करणाऱ्या डॉक्टर तनपुरे यांनी निरपेक्ष भावनेने जीवन जगा, अपयशावर मात करण्यासाठी सन्मार्गाने चाला, सुयश तुम्ही खेचून आणू शकता असे सांगून समाधानी व समृद्ध जीवनाची गुरुकिल्ली श्रोत्यांना दिली. हजारे पोवाडे, व्याख्याने, हरिकीर्तन असे जाहीर कार्यक्रम करणाऱ्या डॉक्टर विजय तनपुरे यांनी आपल्या गुरुबद्दल नितांत श्रद्धा व आदर असल्याचे सांगत आपणही गुरूंच्या मार्गदर्शनाने, कुटुंबियांच्या मदतीने एकमेकांना सहाय्य करत सदैव कार्यरत राहा, तुम्हाला उत्तम जीवनाची परिपूर्ती करता येईल असा सल्ला दिलाय. आरोग्य प्राप्तीसाठी योग्य तो व्यायाम, योग केल्यास आणि व्यसनांपासून दूर राहिल्यास दीर्घायुरारोग्य प्राप्त होईल. मोह लालसा न बाळगता ध्येयाने प्रेरित होऊन सन्मार्गाने काम करावे म्हणजे जीवन समाधानी होईल अशी शिकवण डॉक्टर विजय तनपुरे यांनी दिली. या व्याख्यानास आळतेगावचे ठोंबरे कुटुंबीय तसेच भाळवणीचे माळे कुटुंबीय सोबतच दोन्ही कुटुंबांचे जिवलग मंडळींची उपस्थिती होती. आयुष्याचे संतुलन या विषयावरील व्याख्यान उपस्थित श्रोत्यांनी सुमारे 2 तास अत्यंत लक्षपूर्वक आणि आवडीने ऐकले. शेवटी शिवशाहीर यांच्या पहाडी आवाजातील पोवाड्याच्या सादरीकरणाने आयुष्याचे संतुलन या कार्यक्रमाची सांगता झाली. विजय ठोंबरे यांनी आपल्या गुरुस्थानी असणाऱ्या डॉक्टर विजय तनपुरे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करून आप्तस्वकीय मित्रमंडळी व सुजान विटेकरांना एका प्रतिकूलतेवर मात करून तपश्चर्या करून आदर्श निर्माण केलेल्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देऊन अत्यंत उपयुक्त विचार ऐकण्याची संधी प्राप्त करून दिली अशी भावना श्रोतेवर्गातून व्यक्त झाली. या उपक्रमाचे सर्व क्षेत्रातील सुज्ञ व्यक्ती व सजग नागरिकांकडून कौतुक होत आहे.
आणि त्यावेळेला रुक्मिणी रुसली आणि तिला पटवण्यासाठी देव आले दिंडीर वनामध्ये. त्यावेळेचं महाराष्ट्राला नाव दिंडीरवन होतं. आपली बायको येईना म्हणून त्या भक्ताला वचन दिलं होतं की पुढच्या जन्मामध्ये मी तुझ्या घरी येईन. तोच मुचकुंद राजा या जन्मामध्ये पुंडलिक नावाने आला आणि मग पुंडलिकाची आठवण झाली आणि साक्षात परब्रह्म पुंडलिकाच्या घरी गेलं. त्यावेळेला पुंडलिक आपल्या आई वडिलाची सेवा करीत होतं आणि साक्षात ब्रह्म समोर असताना त्याने सांगितलं, देवा माझ्याकडे वेळ नाही. इकडं तिकडं पाहिलं, एक वीट घेतली आणि भिरकावली आणि सांगितलं, हिच्यावर उभं राहा. गेली 28 युगे त्याच विटेवर उभा आहे. अरे म्हणून तर देवाच्याही अगोदर पुंडलिकाचं नाव येते ना. आम्ही गर्जना करतो कशी, पुंडलिक वरदा हा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. जो आपल्या आई वडिलाचा सन्मान करतो ना, जग त्याला सन्मान देतं, आणि जो आई वडिलाचा सन्मान करत नाही ना, जग त्याला पायदळी तुडवतं. म्हणून जगत असताना या पद्धतीनं जगा. मरायचं तर सगळ्यालाच आहे, पण असं मरूस तर असं मरू ना. काही हरकत आहे का कोणाला? तुम्हाला जाताना पोवाडा देईन म्हटलं होतं, सगळं देईन म्हटलं होतं. त्याच्यासाठी पुन्हा एकदा मी विचारेन, फक्त मला फोन नका करू, लय फोनच येत नाही.